नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
संग्रामपूर तालुक्यात बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा प्रवर्ण दिवस साजरा. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे 3 महिने बुद्ध विहारामध्ये वाचन पठण करण्यात आले. दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी संग्रामपूर तालुक्यातील काकोडा, जस्तगाव, पातुर्डा या ठिकाणी धम्म उपासक व उपासिका यांच्या वतीने हा धम्मग्रंथाचा प्रवर्ण दिवस साजरा करण्यात आला. संग्रामपूर तालुक्यातील काकोडा, जस्तगाव, पातुर्डा, टाकळी पंच, पळशी या ठिकाणी धम्म उपासक व उपासिका यांच्या वतीने या धम्मग्रंथाचा प्रवर्ण दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये मुलींनी लेझिम पथकाच्या ठोक्यांवर गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली.
पवित्र असलं पाहिजे.
त्यानंतर या
कारण तुम्ही आपण या जगामध्ये संसारिक जीवनामध्ये जगत असताना आपापल्या गरजेनुसार जीवन जगतो.
त्यानंतर सर्व आलेल्या
माझं एक 5 मिनिटाचं मनोगत तुमच्या समोर आहे. कृपया तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. आपलं वैवाहिक जीवन आपण आपापल्या परीनं, आपापल्या मतलबानुसार आणि आपापल्या स्वार्थानुसार जगत असतो. परंतु बाबासाहेब याच विचारावर त्यांचं मत मांडत असताना म्हणतात की तुम्हाला समाज व्यवस्थेच्या आधारावर जगायचं आहे.
कशावर जगायचं आहे? समाज व्यवस्थेच्या आधारावर जगायचं आहे. राजूभाऊ पाचपोरकडे प्रॉपरली जर म्हटलं तर भरपूर इस्टेट असेल, प्रॉपर्टी असेल, पैसा असेल, धनदौलत असेल, तर अख्खा समाज त्याला मोठं म्हणणार नाही. त्या व्यक्तीकडे जर संस्कार नसतील, विचार नसतील आणि तो व्यक्ती पवित्र नसेल, सामाजिक कार्याला तो बाकी सहभाग नसेल, तर समाज त्या व्यक्तीला मान्य करत नाही. म्हणजे आपण हे मान्य केलं की बाबासाहेब आंबेडकरांनी पैशापेक्षा संस्काराला आणि व्यक्तीच्या कार्याला मोठं म्हटलेलं आहे. आणि म्हणून समाजामध्ये जो व्यक्ती तुम्ही आपल्या संसारिक जीवनाच्या गरजा पूर्ण करत असताना जगतो, त्या व्यक्तीला समाजाच्या नियमाचं आणि समाजाच्या एकंदरीत त्या वलयाची भान सुद्धा असली पाहिजे. म्हणून जो काळ्या मार्गाने पैसा कमावतो, धन दौलत कमावते आणि समाजाला दान करते, ते दान आपल्यासाठी महत्वाचं नाही आहे. कारण त्या व्यक्तीनं मिळवलेली जी त्याची कमाई आहे ती वाईट मार्गाने असल्यामुळे आपल्या सामाजिक व्यवस्थेला मान्य नाही आहे. म्हणून बाबासाहेब काय म्हणतात की तुम्ही आपण आपल्या परिवारापुरतं स्वार्थ करावा, परिवारापुरता आपण आपला मुद्दा स्वार्थामध्ये आणावा, परंतु समाज व्यवस्थेमध्ये जगत असताना आपण त्या समाज व्यवस्थेला कुठे गालबोट लागेल नाही याचं सुद्धा भान समाजाला ठेवायला पाहिजे. आणि म्हणून तुमच्यामध्ये हे विचार सतत राहावे. तुम्हाला भविष्याचा उदरनिर्वाह कसा करावा याचं मूल्यमापन तुम्ही कसं करावं <coughs> या विषयाला धरून बाबासाहेब आंबेडकरांनी या ग्रंथामध्ये उल्लेख केलेला आहे. या ग्रंथामध्ये पती पत्नीने कसं राहावं याचा उल्लेख आहे. <coughs> ताई, तुम्ही वाचलं असेल ना, पती पत्नीने कसं राहायला पाहिजे? हां, <coughs> आता खरं सांगा, तुम्ही आपण संसारिक आहोत. या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाच्या एकंदरीत विचाराची आणि धम्माच्या आणि धम्माविषयी असणाऱ्या विविध मताचं याच्यामध्ये स्वरूप मांडलेलं आहे. परंतु तो मुद्दा मांडत असताना त्यांनी पती पत्नीचं एक नातं आणि त्यांचा एकमेकाशी असणारा जो नात्याचा संबंध आहे तो कसा असला पाहिजे त्याचा वृत्तांत या ग्रंथामध्ये दिलेला आहे. हे मान्य करा की बाबासाहेब आंबेडकराला जर रमाबाईनं साथ दिली नसती कदाचित, तुम्ही माझा विषय परत तुमच्यासमोर तोच येणार आहे. जर रमाबाईनं बाबासाहेबाला बंधन दिलं असतं की मी बॅरिस्टरची पत्नी आहे आणि 1 ग्रॅम सोनं काय एवढंसं सोन्याचा मणी माझ्या अंगावर नाही आहे आणि आपल्या चाळीमध्ये साधारण काम करणारा माणूस त्याच्या बायकोच्या अंगावर सोनं मावत नाही. रमाबाईला जर कमीपणा वाटला असता आणि रमाबाईने तिचा जर हट्ट धरला असता, कारण जगामध्ये 3 हट्ट आहेत, स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि घोड्याचा हट्ट. मग स्त्री हट्ट जर बाबासाहेबाच्या समोर आला असता रमाबाईच्या रूपानं, तर बाबासाहेब एवढं सक्सेस झाले नसते. म्हणून आपल्याला समाज व्यवस्थेमध्ये पती पत्नीचं नातं आणि त्याचं जीवनमान हा आपल्या धर्माचा खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू आहे.
नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम जय भीम. माझं नाव प्रतिभा प्रतीक सरकटे, राहणार काकोडा. आजच्या या ठिकाणी आज प्रवर्ण दिन म्हणून आज साजरा करण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्ताने इथं सर्व जे भारतीय बौद्ध महासभेचे जे कार्यकारी अधिकारी जे आहेत ते इथं उपस्थित झालेले आहे. त्यासाठी आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा जी त्यांनी वाढवलेली आहे त्यासाठी मी त्यांचं सर्वांचं मनापासून जय भीम आणि आभार व्यक्त करते. आज जे आमचे 3 महिन्याचा जो कार्यक्रम चालू आहे, बुद्ध धर्म आणि त्या गौतम बुद्ध व त्यांचा धम्म हा ग्रंथ आम्ही पठन वाचन केलेला आहे आणि त्यानिमित्तानं आज आम्ही सर्वांना भोजन दान देऊन हा कार्यक्रमाची सुरुवात नसून ही आमच्या जीवनाची म्हणजे हा शेवट नसून आमच्या जीवनाची हे काय सुरुवात आहे असं आम्ही समजतो आणि गौतम बुद्धांनी दिलेले जे मार्ग आहेत ते आम्ही अनुसरतो. आज या ठिकाणी जेवढेही काही कार्यकर्ते आलेले आहेत त्यांनी आम्हाला एवढे चांगले छान प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे, त्यासाठी मी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. आणि नंतर की गौतम बुद्धाचं जे पठण केल्यानंतर जे काही ग्रहण करण्याच्या गोष्टी आहेत ती म्हणजे की माणसाने माणसासोबत माणसासारखं वागणे हाच एक त्याच्यामधला सर्वात सत्य आणि एक निश्चय आम्ही आज केलेला आहे. आज आम्ही या ठिकाणी प्रतिज्ञा सुद्धा ग्रहण केलेल्या आहेत आणि यानंतरही आम्ही त्या प्रतिज्ञेनुसार वागू अशी सर्वांना एक कामना करते, हा मंगल कामना करते आणि सर्वांना जय भीम, मानाचं जय भीम.
जय भीम म्हणा.
नाही म्हटलं, बोल. साधू, साधू, साधू. जय भीम.
बुद्धाचा अनुग्रह करतो, बुद्धाच्या मार्गावर चालायला पाहतो, परंतु प्रत्येक वेळी आपण ज्या व्यक्तीला पाहतो किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या पावलावर पाऊल टाकण्याची तुमची इच्छा असते किंवा त्याप्रमाणे माणसानं किंवा एखाद्या सारखं आपण बनण्याची जे आपली वृत्ती असते, बुद्ध त्या गोष्टीला म्हणतात की तुम्ही काहीही केलं तरी बुद्धाचं अनुसरण तुम्ही करू शकत नाही किंवा बुद्धाच्या पदकमलावर, बुद्धाच्या पायी, बुद्धाच्या पायावर तुम्ही चालत जाऊ शकत नाही. हा झाला त्याचा पहिला प्रश्न की आपण जे आकाश आहे, जे आभाळ आहे त्याच्यात पद प्रस्थापित करू शकतो का किंवा कोणत्याही प्रकारचा मार्ग आपण काढू शकतो काय. नंतर <clears throat> सुभद्रा म्हणतात, कारण की प्रत्येक वेळी जे माणसं आहेत किंवा आपण जे अनुयायी लोक असतो, आपण काही वेळी मूर्खासारखे काही प्रश्न विचारत असतात की या धरतीचं निर्माण कोण केलं, विश्व स्थापित कोणाचं झालं किंवा विश्व निर्माण कशापायी झालं, पृथ्वी कशामुळे निर्माण झाली. जे बुद्धिजीवी लोक असतात, जे तत्वज्ञानी लोक असतात, अशा गोष्टींचे किंवा अशा प्रश्नांचे ते उत्तर देत नसतात. म्हणून बुद्धाला केलेला दुसरा प्रश्न की जो भिक्षू संघ आहे किंवा भगवंताचे जे काही श्रमण आहेत, त्या श्रमणांमध्येच तत्वज्ञानी लोक होऊ शकतात काय, किंवा त्यांनाच ज्ञानप्राप्ती होऊ शकते काय, किंवा तेच सत्याचा शोध लावू शकतात काय? तर हाही जो प्रश्न आहे, अशा प्रश्नाचं उत्तर देणं भगवंत स्वतःला सिद्ध करत नाहीत किंवा त्याला साध्य समजत नाहीत. जे श्रमण आहेत किंवा माझे जे अनुयायी आहेत, हे ज्यावेळी सद्धम्माचा जो मार्ग आहे, बुद्धाचं जे तत्वज्ञान आहे, या सर्व गोष्टींचा ज्यावेळेस ते सखोलपणे किंवा काटेकोरपणे पालन करीत असतात, त्यावेळी अशी एक स्थिती निर्माण होते किंवा तुम्ही मोक्षाला प्राप्त होऊ शकता किंवा तुम्ही तत्वज्ञानाला प्राप्त होऊ शकता. परंतु बुद्ध त्यांच्या प्रश्नाला कोणतीही अनुमती देत नाही.
हे सर्व कशावर अवलंबून असते? कशावर आहे? आपल्या खाण्यावर आहे. कशावर आहे? आपल्या ग्रहण केलेल्या गोष्टीवर आहे. आपल्या ग्रहण केलेल्या गोष्टीवर आहे. मग आपण काय ग्रहण करतो? नंबर 1, आपण ग्रहण करतो जेवण शरीरासाठी, आणि नंबर 2, आपण ग्रहण करतो ते विचार. आपण काय ग्रहण करतो? नंबर 1 जेवण, आणि आपण दुसरं ग्रहण करतो ते म्हणजे काय? विचार. आणि या दोन गोष्टीवर तुमचं काय आहे? आचरण. आपण जे खातो तसे आपण बनतो. तुम्ही म्हणसान की माणूस दुसऱ्याला थोडासा म्हणजे जास्त खाते, तशी कंडिशन नाही. आपण जे खातो, खातो म्हणजे काय, तर आपण जे काही विचार अंगी बांधतो किंवा हे जे 3 महिन्यापासून तुम्ही जे विचारधारा अंगीकृत केली ते महत्वाचे. आणि म्हणून आपल्या विचारावर, आपल्या खाण्यावर आपलं सर्व काय आहे? जीवनचरित्र आहे. आलं लक्षात आहे? आज मी 1.5 वर्ष वकिली केली, त्या 1.5 वर्षामध्ये जास्तीत जास्त प्रकरणं पाहायला भेटले, मारामारीचे, भांडणाचे, सर्व फारकतीचे असतील, कुठलेही असतील, याच्यामध्ये जास्तीत जास्त जर कुठला समाज असेल, कोणता? बापा रे, खूप चांगला अभिमानानं सांगू तुम्ही, आपला समाज. मग हे असं का झालं? त्याच्या मागचं कारण काय आहे? या मागचं कारण आहे ते आपण जे विचार घेतले ते विचार आणि आपण जे खाल्लं ते. बरोबर आहे. तुम्ही वाघाकडे पहा कधी, वाघाकडे, वाघ जर पाहिला तर वाघाचा चेहरा नेहमी तुम्हाला असा रागीट दिसेल, अग्रेसिव्ह दिसेल. आपल्या लोकांकडे पहा, आपल्या लोकांचे चेहरे सुद्धा ससांच आहे, अग्रेसिव्ह. आणि म्हणतात ते, तुला भीमान बनवलं वाघ का फिरतोस लांडग्या माग. काय म्हणतात? तुला भीमान. बरोबर आहे, बाबासाहेबांना आम्हाला वाघच बनवलं, पण ते वाघ कासाठी? तर इथलची शासनकर्ती जमात होण्यासाठी. वाघ कासाठी बनवलं? अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी वाघ बनवलं. पण आपलं काय? इकडे पाण्याचे पाता आणि तिकडे संध्याकाळी. तर ह्या गोष्टी थोड्याशा कमी करा. काहून आपण जे काही खातो तसे आपण बनतो हे मान्य करावं लागेल. जे काही आपले विचार आहेत त्यावर आपलं संपूर्ण कॅरेक्टर असते, व्यक्तिमत्व असते. तुम्ही जास्तीत जास्त जर राहिले, आता मी घेणार नव्हतो, तर आपण एकदम कसे होऊन जातो, दिमाग इथं राहत नाही द्यायचा, दिमाग कुठं राहते? घुटण्यात दिमाग आहे. आणि ह्या सर्व गोष्टीमुळे झालं काय, या गोष्टीचा परिणाम असा झाला की आज आमचे जे की संपूर्ण हे पिढी काय झाली, राख रांगोळी झालेली आहे. युथ जनरेशन जाग्यावर नाही आहे, युवा पिढी जाग्यावर आहे. ओके, सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाटल्या आणि हे, म्हणून हा पवित्र असा जो तुम्ही धम्मग्रंथ या 3 महिन्यामध्ये या ठिकाणी वाचन म्हणून पठण केलं, तर ते केवळ फक्त त्या 3 महिन्यासाठी नाही आहे, तर इथून पुढचे जे 9 महिने आहेत या 9 महिन्यामध्ये तुम्हाला ते काम करणं आहे, त्याचं आचरण करणं आहे, ते घरी तुमच्या रुजवणं आहे. आपण आपल्या घरी जे की संस्कार करू त्या संस्कारातून आपली येणारी पिढी घडणार आहे. आपल्याला तुम्हाला घडवायचं नाही आहे, आपल्याला घडवायचं आहे ही इथं बसलेले जे की लहान लेकरं आहेत त्यांना घडवायचं आहे. पण त्यांना घडवायचं असेल तर ते कसे घडतील? त्याला जर तुम्ही सांगितलं तसं घडत नाहीत, लेकरू तसं घडत नसते. समजा तुम्ही मोबाईल पाहू राहिले, लहान लेकरू मोबाईल पाहू राहिलं, त्याला जर म्हटलं मोबाईल बंद कर, तसं होणार नाही आहे.
संग्रामपूरचे माजी तालुका अध्यक्ष शंकरभाऊ ससाने,
सगळ्याचे नाव घ्या, नाव नाही घ्यायचं.
भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी व गावातील ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ पुरुष व उपस्थित सर्व महिला मंडळ या सर्वांनी आज ग्रंथ प्रवणा दिवसानिमित्त जो 3 महिने तुम्ही रोज ग्रंथ पठण केला, त्याचे विचार सतत आपल्या, म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे हे 3 महिने गेले, पण हे विचार तुम्ही सतत 9 महिने कंटिन्यू ठेवा, आपल्या डोक्यात ठेवा, जेणेकरून पुढच्या वर्षी वापस 3 महिन्यानंतर ग्रंथ आहेच, म्हणजे ही ज्योत आपली तेव्हा कंटिन्यू राहील आणि आपला जो धम्माचा जो प्रचार आहे तो योग्य दिशेने चालेल. तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज्या लहान मुलांना आता 3 महिने तुम्ही कंटिन्यू विहार होतेच, आता जो आपला मागचा जो विहार होता, आपण मागची जी आपण ठरवलं होतं दर रविवारी आपण सर्व लहान मुलांना घेऊन ॲटलिस्ट वंदना तरी घ्यायची. याच्यानंतर आपण सर्व ही एक संकल्पना पुढे ठेवूया की दर रविवारी आपण त्रिशरण पंचशील घेऊन दर रविवारी आपण साजरा करत राहू. इथं आलेल्या सर्वांचे विशाखा महिला मंडळाच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
पण हा जो ग्रंथाचं हे जे पठण आहे आणि ग्रहण आहे, हे तुम्ही एकदम सुरळीतप्रमाणे चालू ठेवलं. अशाच प्रकारे आपल्या गावामध्ये आणखी रमाबाई जी कादंबरी आहे, छोटी कादंबरी आहे, त्याचं सुद्धा वाचन तुम्ही चालू केलेलं आहे. ते पण चांगली एक गोष्ट आहे, ते पण चालू ठेवावं. आणखी पुढच्या वर्षी आपण आणखी यामध्ये काही ना काही प्रयोग करू, कारण फक्त बुद्ध आणि त्यांचा धम्म यावरच आपण एवढ्यानेच आपलं भलं किंवा एवढ्यानेच आपल्याला सर्व गोष्टींचं हे मिळणार नाही. त्याला आपल्याला संगत लागेल, बऱ्याच गोष्टींची संगत लागेल आपल्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण लिखाण आणि त्यांचे भाषणं हे पण आपल्याला आवर्जून जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा वाचणं गरजेचं आहे. त्यांनी लिहिलेल्या गोष्टी, त्यांनी लिहिलेली पुस्तकं हे सुद्धा वाचणं आपलं काम आहे. हे सुद्धा वाचल्यानंतर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी माहिती होतात. फक्त बाबासाहेबांचंच लिखाण नाही तर ज्याही फुले शाहू आंबेडकर चळवळीतील जेवढंही लिखाण आहे ते सगळं वाचणं आपलं काम आहे. तर या ग्रंथासोबतच आपण आता रमाई कादंबरी पण चालू केली, हे पण एक चांगली गोष्ट आहे. याच्यासोबतच आणखी पण आपण काही आणखी एखादं कादंबरी किंवा आणखी एखादं त्यामध्ये बायोग्राफी म्हणजे जीवनचरित्र सुद्धा आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. एक देव माणूस, बाप माणूस, म्हणजे बाप माणूस म्हणजे एक नवीन पुस्तक आलेलं आहे, ते सुद्धा खूप प्रचलित होत आहे. ते सुद्धा आपण या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी आपण त्याचं सुद्धा वाचन वगैरे यामध्ये इन्क्लूड करू शकतो. तर एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि जय हिंद.
राजरत्न धम्म हा ग्रंथ म्हणजे एक प्रकारचं फक्त शोरूम आहे. बुद्धाचं तत्वज्ञानाचं गोडाऊन खूप मोठं आहे. त्रिपिटक, त्या त्रिपिटकाचे एका एका पिटकाचे अनेक खंड आहे. म्हणजे आपला म्हणजे बुद्धाने सांगितलं ना की बा या जगात ज्ञान एक महासागर आहे आणि मी त्यातली फक्त एक ओंजळ घेतली आणि त्या ओंजळीतूनही थेंब थेंब पाणी गळून राहिलं. म्हणजे एवढं मोठं ज्ञानातलं ते फक्त एका ओंजळ इतकंच आहे. भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म, बुद्धाचं ज्ञान हे अगाध अनंत आहे.